नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करतोय. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज ज्या संदर्भाने आहे ती बातमी अशी आहे, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार हा फार मोठा लाभ दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि या संदर्भाने या बातमीमध्ये बातमीचे शीर्षक आहे तर महाराष्ट्र शासनाकडून सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार हा लाभ, जाणून घ्या सविस्तर मोठे अपडेट. आपण सविस्तर मोठे अपडेट जाणून घेऊया, कोणता लाभ मिळणार आहे त्या संदर्भाने स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्र शासनाकडून सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ. हा लाभ दोन हजार पाच पासून मिळणार, शासनाने केले धोरण जाहीर. जाणून घ्या सविस्तर शासन धोरण. आपण सविस्तर शासन धोरण हे ब्रेकिंग न्यूजच्या द्वारे स्पष्ट करणार आहे. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया ब्रेकिंग न्यूजचे. काल दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या संपाच्या पार्श्वभूमीवर सविस्तर प्रकारची चर्चा करण्यात आली. सदर बैठकीअंती राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. आणि काल दिनांक चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी साडेसात वाजता अतिथीगृह येथे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीस राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृह विभागाचे अतिरिक्त सचिव तसेच मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त सचिव, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आणि सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार आणि अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भटकर आदी पदाधिकारी बैठकीस हजर होते. आणि या बैठकीमध्ये ज्या विषयावर चर्चा झाली ते विषय पुढील प्रमाणे आहेत. सदर बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की अधिकारी आणि कर्मचारी हा मुख्य शासनाचा एक भाग आहे. या शासनाच्या मुख्य भागावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशी भावना ठेवून सर्वांना न्याय मिळावा अशी आमची भूमिका आहे, म्हणजे शासनाची भूमिका आहे. सर्वांना न्याय मिळवून देणे, शाश्वत प्रकारची निवृत्ती वेतन योजना देणे म्हणजेच सेवानिवृत्तीबाबत योग्य निर्णय देणे, यामध्ये कोणत्याही प्रकारच्या कर्मचाऱ्याचे नुकसान होऊ दिले जाणार नाही असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तसेच कर्मचारी संघटनेची मागणी लक्षात घेऊनच सर्व विचार करण्यात आला व केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच युनिफाईड पेन्शन योजना व राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना यापैकी एक कोणत्याही प्रकारची योजना निवडण्याचा अधिकार प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांनी कर्मचाऱ्यांना प्रदान केला आहे. कर्मचारी या तिन्ही योजनेपैकी कोणतीही एक योजना स्वतः अभ्यास करून निवड करू शकतात आणि केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड योजना तसेच राज्य सरकारने लागू केलेली सुधारित योजना आणि युनिफाईड योजना, सुधारित योजना यापैकी कोणतीही एक प्रकारचा योजना कर्मचाऱ्यांना निवडता येईल आणि कर्मचाऱ्यांना तिन्ही संपूर्ण योजनेचा अभ्यास करून अधिकारी कर्मचारीच्या फायद्याच्या दृष्टीने एकाची निवड करण्यात येईल असेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. तर मुख्यमंत्र्यांनी आणखी काय जाहीर केले तेही पाहू. त्याचबरोबर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी जाहिरात निघालेले कर्मचारी हे नोकरीस लागलेले आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निर्गमित झालेल्या कर्मचारी असतील आणि ते कर्मचारी जिल्हा परिषद मध्ये किंवा इतर कोणत्या संस्थेमध्ये असेल तर अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असेही स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांकडून नमूद करण्यात आले आणि आश्वासनही देण्यात आले. त्याचबरोबर राज्याचे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्न आहेत आणि विविध प्रश्नावर विविध प्रकारच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्याही मागण्यावर विचार करण्यात येईल आणि त्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र बैठक आयोजित केली जाईल आणि लवकरच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना यासाठी सुद्धा बोलवण्यात येईल. यावेळी विविध संघटनेच्या पदा पदाधिकाऱ्यांनी सुधारित निवृत्ती वेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याने सर्व संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले व नियोजित असणारा संप हा पुढील काही काळासाठी स्थगित करण्यात आला असेही कर्मचारी संघटनेकडून मत सांगण्यात आले. आणि आता लवकरच कर्मचाऱ्यांना तिन्ही योजनेपैकी एक योजना निवडण्याचा हा लाभ कर्मचाऱ्यांना प्रदान करण्यात येणार असल्यामुळे सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना हा लाभ म्हणजे सेवानिवृत्तीच्या योजनेबाबतचा लाभ मिळणार आहे आणि त्याकरिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर या निर्णयामुळे पेन्शनधारकांना आता एक मोठा निर्णय मिळाला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.